या यात्रेमध्ये चार जे दर्शन करतो धाम, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ, या दर्शनासाठी प्रत्येक ठिकाणी 2-2 दिवसाचे मुक्काम करतो. मुक्काम करण्याचे आपले हॉटेल्स हरिद्वारमध्ये शिवमूर्तीसारखं हॉटेल्स आहे, त्याच्यानंतर मोदी क्लासिक आहे, ज्वेल हॉटेल आहे. त्याच्यानंतर आपण यमुनोत्रीला जाताना राणाचिट्टी येथे हॉटेल RD रेसिडेन्सीला थांबतो किंवा हॉटेल यमुना रिसॉर्टला पण थांबतो, असे बडकोट किंवा राणाचट्टी येथे. ब्रिजमोहन टूर्सतर्फे यात्रेकरूंना या यात्रेविषयी काही माहिती पाहिजे, या सोयीसुविधांविषयी काही इन्क्वायरी करायची असेल किंवा बुकिंग करायची असेल तर आपण आमच्या कार्यालयात भेट द्या. आमचं कार्यालय नाशिक येथे आहे. BRIJMOHAN TOURS, बागमार लेन, रामायण बंगल्यासमोर, तिलकवाडी, नाशिक. आमचा फोन नंबर, व्हॉट्सॲप नंबर आहे 8620000333. धन्यवाद.